श्रीरामपूर शहरातील नागरिकांची तब्बल चाळीस वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. शहराच्या विकासाच्या नव्या पर्वास सुरुवात झाली आहे. छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा छत्रपती शिवाजी चौक परिसरातल्या भाजी मंडईजवळ पार पडला. यावेळी हजारो पुरुष, महिला, सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी हजर होते. फटाक्यांच्या आतषबाजीनं आकाश उजळून निघालं तर नयनरम्य सजावटीमुळे श्रीरामपूर शहरवासियांची डोळ्यांची पारणे फिटले. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा नेत्रदीपक सोहळा पार पडला. सुजय विखे पाटील यांच्या नियोजनाचे शहरभर त्यामुळे कौतुक केले गेले. गावागावातून दुचाकींवरून आणि मोटरसायकल रॅलीनं आलेल्या युवकांनी जय श्रीरामच्या घोषणा देत उत्साहानं सोहळ्यात भाग घेतला. पारंपरिक वाद्य, लाठीकाठी, मल्लखांब, तलवारबाजी यांसारख्या साहसी खेळांच्या नेत्रदीपक प्रदर्शनानं उपस्थितांचेही डोळे दिपले. या दिमाखदार सोहळ्यात आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, महंत अरुणनाथ गिरी महाराज, जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, सभापती दीपक पटारे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, माजी आमदार लहू कानडे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की श्रीरामपूरच्या अनेक वर्षांच्या प्रलंबित प्रश्नांना आता न्याय मिळत आहे. संघर्ष संपला असला तरी पुढचा टप्पा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याच्या उभारणीसाठी सर्वांनी एकत्र यावं. यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्यानं जिल्हा नियोजन समितीतून दीड कोटी रुपये निधी देण्यास मान्यता देण्यात आली आहे. श्रीरामपूरसह शिर्डी, राहाता आणि नेवासा तालुक्यातील कार्यकर्त्यांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाला ऐतिहासिक यश मिळवून दिल्याबद्दल सुजय विखे पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. श्रीरामपूरच्या विकासाचा हा नवा अध्याय खऱ्या अर्थानं शहराच्या आत्मविश्वासाला नवी झळाळी देणारा ठरला आहे. यस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.